I News.
रविवारी सायंकाळपासून कळवण तालुक्यातील भिलवाडी, देवळीवणी, जांभलेवणी, बोरदैवत आदी भागात भूकंपाचे हादरे बसू लागले आहेत. यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. 27 जानेवारी 2019 रोजी सायंकाळी 6:10 पासून कळवण तालुक्यातील भिलवाडी, देवळीवणी, जांभलेवणी, बोरदैवत या गावांमध्ये भूकंपाचे सौम्य हादरे बसू लागले असून घरातील भांडे पडणे, विजेच्या तारा, पोल हलणे अशा स्वरूपाचे धक्के जाणवू लागले आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आतापर्यंत लहान मोठे 4 धक्के बसले असून काल सायंकाळी 7:15 पुन्हा एक मोठा हादरा बसला आहे. तसेच आज सोमवार दिनांक 28/1/2019 रोजी पुन्हा सकाळी 10 वाजता आणि 10:15 असे 2 भूकंपाचे धक्के बसल्याने परिसरातील नागरिकांनी घराबाहेर पळ काढला आहे. आज सकाळी भिलवाडीचे सरपंच लक्ष्मण गायकवाड, जांभलेवणीचे सरपंच सोनीराम गांगुर्डे यांनी तलाठ्यांना कळविल्यामुळे तहसीलदार कैलास चावडे, मंडळ अधिकारी सोनवणे, तलाठी बागुल यांनी भिलवाडी गावी व परिसरात भेट देऊन समक्ष पाहणी केली आहे. या गावातील व परिसरातील नागरिकांनी घाबरू नये, मात्र सतर्क राहावे असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे.
कळवण तालुक्यातील आबोना पश्चिम पट्ट्यातील बिलवाडी या गावी मी इथे आता उभा आहे. बिलवाडी, देवळीवणी, जांभलेवणी, बोरदैवत, ओझर या परिसरात गेल्या 20 वर्षापासून छोटे मोठे धक्के जाणवत होते अशी ग्रामस्थांची तक्रार होती. यापूर्वी दळवटला सुद्धा असे धक्के बसत होते, त्यावेळी दळवट येथे सुद्धा शासकीय यंत्रणा राबवली गेली होती. परंतु आता कालपासून म्हणजे काल संध्याकाळी 7:15 भिलवाडी, देवळीवणी, बोरदैवत या परिसरात आणि दिंडोरी तालुक्यात पांडाणे या परिसरात भूकंपाचे अत्यंत तीव्र धक्के बसल्याचे जाणवत असल्यामुळे नागरिकांमध्ये भयभीत पसरले. आजही बिलवाडी गावातील आता तुम्ही बघताय ती सर्व मंडळी घराच्या बाहेर आहे. आता त्याचं तर वाईट असं आहे की हा जो भाग आहे बिलवाडी, देवळीवणी हा अतिशय दुर्गम भाग आहे. या भागाकडे येण्यासाठी दळणवळणाची फारशी सुविधा नाही. जी सुविधा आहे ते 2 रस्ते आहेत, ते रस्तेसुद्धा खराब आहेत. भविष्यात जर काही जीवितहानी झाली तर म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा तालुक्याच्या ठिकाणी जाण्यासाठी खूप मोठी गैरसोय होणार आहे. तेव्हा प्रशासनाने प्रथमतः या बिलवाडीकडे, देवळी बिलवाडीकडे, जांभलेवणीकडे येणारे जे रस्ते आहेत ते मजबूत केले पाहिजे. या इथून बिलवाडी ते दरेगावानी नाशिककडे जाणारा रस्ता हा फक्त 5 किलोमीटर रस्ता आहे, परंतु त्या रस्त्याची जर परिस्थिती पाहिली तो रस्ता आताच तयार झालेला आहे. असे असताना सुद्धा सदर रस्त्याच्या बाजूला पूर्ण रस्ता ढासळलेला आहे आणि झाडी पसरल्या असल्यामुळे भविष्यात जर काही जीवितहानी झाली तर नागरिकांना किंवा इथल्या रुग्णांना तसे घडू नये त्यासाठी जाण्यासाठी या सुविधा झाल्या पाहिजे. आता मी याच गावचा नागरिक असल्यामुळे इथे आलो, इथे बघितली परिस्थिती, या गावात जे स्ट्रीट लाईटचे पोल आहेत ते अतिशय जीर्ण झाले आहेत आणि कालपासून जे धक्के बसले, 4, 5, 6 धक्के बसले, ते साधारणतः मिरीच्या इथून जी यंत्रणेने जे कळवले 3.3चा धक्के आतापर्यंत बसलेले आहेत. आणि जर या धक्क्यांमध्ये लोकांचं म्हणणं असं आहे की या धक्क्यांमुळे विजेच्या तारा खूप जोरात हालतात, पोल हालतात, घरातली भांडी पडलेली आहेत, काही छोट्या मोठ्या घरांचे कौलांचा आवाज येत होता, अजून बी येत आहेत जेव्हा जेव्हा धक्के बसतात तेव्हा. तर प्रशासनाने प्रथमतः या स्ट्रीट लाईटचे जे पोल जीर्ण झाले ते बदलले पाहिजे. जे रस्ते आहेत बिलवाडीकडे, देवळीकडे, बोरदेतकडे, जांभलेवणीकडे जे येणारे रस्ते आहेत, सिंगल रस्ता आहे, त्या रस्त्याला अतिशय दुरस्ता झाली आहे, तिथं खडी पडलेली आहे, पण तो रस्ता अजूनही चांगला झालेला नाही. ती रस्त्याची काळजी घेतली पाहिजे. गावातील जे लाईटचे पोल आहेत, विजेचे पोल आहेत ते दुरुस्त केले पाहिजेत.
iNews.